Good evening. तर आज मी खूप दिवसातनं मोठा व्लॉग करते, कारण आज असे काही स्पेशलच आहे, कारण आमची सगळी फॅमिली एकत्र येते आणि काय घडते, धिंगाणा मस्ती वगैरे ते तुम्हाला दाखवायलाच हवं. त्यामुळे मग म्हटलं की आज काही केलं तरी आज मोठं व्लॉगचं शूट करायचं. सो बघत राहा काय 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 होतंय ते.
ए, नाच नाच नाच.
करा. आता परत परत, once more, once more. Vlog चालू केला आणि हायचं बटन आपले स्टार्टच केलं नाही. झालं झालं झालं, मस्त. Hello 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 hello, मस्त. मध्ये मध्ये काय करताय? सरा ना साईडला जरा.
आम्ही आडो आलो.
काय?
एक मिनिट.
माझं नाव लक्षात आहे ना?
दोघी राहिल्या ना ग. हो, आम्ही राहिलो. हे वहिनींचं
हा का? अरे थांबा एक मिनिट.
परत द्या. काय झालं परीला रडायला?
आणि या सगळ्यांनी एवढी सुंदर अशी मॅनेजमेंट केली होती ना, खरंच. म्हणजे एक जण नाव लिहायला होतं, एक जण सगळ्या वस्तू ठेवायला होतं आणि एक जण ओटीचं सामान आणि ते नारळ वगैरे ठेवायला होतं. खरंच मॅनेजमेंट असावी तर अशी, नाहीतर एकट्यावरती आल्यावरती लोड आला की म्हणजे खूपच एकाचीच धावपळ होते. आणि इथे असं काही नव्हतं, सगळे मिळून करत होते. सो खूप म्हणजे एकदम मस्त चाललं होतं, कुणाची धावपळ नाही किंवा कोणाला असं चिडचिड झाली नाही किंवा काहीच नाही. सगळे एकदम व्यवस्थित कार्यक्रम असा मस्त असा पार पडला हा.
तर तुम्ही पोटभर जेवलात का?
तुम्हाला जेवण घालता घालता आम्हाला जेवण नाही अजून भेटलं.
बघितलं का, स्वतः जेवून बसले तरी म्हणतात.
चले का जेवणाचं नाही.
कोण जेवले ना? अहो किती भजी खाल्ले तुम्हाला काय सांगू.
पुढचा कार्यक्रम भावाचं लग्न.
हा,
मला पण दे.
Thank you. देखी मीना दीदी कुठे गेलं?
निघालीस का म्हणते?
काय म्हणता मग?
काय मस्त.
निवांत. इकडे या. हाय करा, हाय. खाली बसले त्या सासवा लपवत आहेत त्या.
स्वाती त्यांचा मिक्सर घेऊन द्या.
हो, हाय करा.
हॅलो.
एक्सक्यूज मी, थोडं डिस्टर्ब करू का?
हाय. हो हो, नक्की नक्की.
नाही, व्लॉग मध्ये घेते.
या या, आमच्या दाजीला घ्या.
हा, हाय करा फक्त, हाय.
फेमस झाले पाहिजे दाजी. हाय करा दाजी, हाय करा. हे दाजी आहेत
या माझ्या सासूबाई, तिथे पण सासूबाई.
हे दाजी. हे व्हायरल करा, हे व्हायरल करा.
हे देशमुख आहेत आमचे, देशमुख देशमुख. Yes yes yes.
या या बेटा.
हा हा, जोडी जोडी जोडी. हे व्हायरल जास्त करायचेत का?
ह्यांना व्हायरल जास्त करा.
ते पूर्ण मुंबईत झाले पाहिजे,
हो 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 हो.
आपले तिथपर्यंत गेले पाहिजेत आधी.
22 पाठवते मुंबई का?
हा. झाले सगळे?
झाले झाले.
ओके, चला जेवायला, आता जेवायला चला.
येऊया येऊया.
तर सगळे जेवणाच्या पंक्तीमध्ये बसलेले आहेत आता.
गोड माणसांना नाही होत. गोड माणसांना शुगर होत नाही. कोण बोलले शुगर होईल?
हा, सगळ्यांच्या ताटात एक एक गुलाबजामुन. या एकाच व्यक्तीच्या ताटात दोन गुलाबजामुन.
Because I am sweet.
बाकीच्या कुठे आहेत? चला लवकर, वेटिंग करायला होते. हा,
मला जागा नाही ठेवली तुम्ही. इथे इथे जागा आहे हो, किती जागा आहे?
या या.
चेअर घे, चेअर. ऐश्वर्या, ऐश्वर्या, चेअर आण इथं ना.
ए, मी ते एकटं आहे. तुम्ही करा जेवण,
ब्लॉग चालू आहे बरं का तिथं.
हा, किती वाजलेत आता?
आम्ही येतो बरोबर.
12:30.
काय 12:24.
11:34. किती वाजले? अयो, मला दे की आईस्क्रीम.
आणि किती एवढ्या थंडीमध्ये आईस्क्रीम खातायत.
नको. आम्हाला जे काम नाही करत आणि ते करायला अजून मजा येते.
चादरी घेतल्या.
ए मीनाताई, आपके आओ जागे हुए.
काय रे? उनको दे दो ना.
आईस्क्रीम के आपके
नहीं, आपके आपके आओ नहीं बोल रहे.
ओ, भाऊजी भाऊजी गेले.
ओ भाऊजी.
ए प्रवीण दादा,
प्रवीण, प्रवीण, पुढे पुढे.
जाऊ.
थंडी.
Thank you, thank you, thank you.
Thank you हा, thank you. Praveen बाबा, असंच प्रेम तुझं आमच्यावर राहू दे.
हे बघ, बहिणीत ना तुला खूप फेमस करणार आहेत युट्यूबला.
हा.
काय म्हणले? नको बोलले का? पोरींची लाईन लागणार आहे.
हा, लग्नासाठी तुझ्या.
नको आम्हाला लाईन एवढी मोठी. एक एक झाली तरी बस झाली आहे की नाही रे?
हा जो व्लॉग आहे तो संडेचा आहे आणि आजची <laughs> ह्या व्लॉगची एंडिंग मी आत्ता करते. ॲक्च्युली काय झालं, मला शूट झाल्यानंतर एडिटिंगला 2 दिवस टाईमच नाही मिळाला आणि आज मी पुण्यात आले, सो मग म्हटलं की आज व्लॉगची एंडिंग करावी. आणि सॉरी सॉरी, खरंच खूप मनापासून सॉरी. मी खूप ठरवत होते की व्लॉग यायला पाहिजे रोजच्या रोज, पण थोडंसं माझ्या पायाचा प्रॉब्लेम वगैरे झाला आणि थोडं बिझी शेड्यूल होतं, त्यामुळे मला शूट करायला वेळच भेटला नाही. त्यात मी फूड ब्लॉगिंग पण चालू केलं होतं, पण ॲक्च्युली खरंच खूप म्हणजे मलाच गिल्टी फील होतं की मी ब्लॉग कंटिन्युअसली ठेवू शकले नाही आणि फूड ब्लॉगिंगचं पण ते व्हिडिओज आहे ते कंटिन्युअसली ठेवू शकले नाही, पण इथून पुढे कंटिन्युअसली येतील. आता मी एकदम ओके आहे. So thank you so much. तुम्ही खूप साथ देताय ना, असेच साथ प्रेम देत राहा आणि पाठीमाग जे झालेलं आहे ते इग्नोर करा, कारण ते आमच्या मॅडमनी केले ना, आता ते झोपी गेलेत, म्हणून मग मी ब्लॉगची एंडिंग करते. तर thank you so much आणि असंच प्रेम करत राहा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. बाय.